प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे, कुळाचा हक्क नष्ट होतो का? कुळ हक्क हा वंश परंपरागत असतो का? कुळाचा हक्क त्यांच्या वारसांकडे आपोआप चालत येतो का? तर नेमकं प्रकरण असं आहे. एका खातेदाराने त्याची जमीन 20 ते 25 वर्ष कुळाला कसण्यासाठी दिली. मूळ कुळ मयत झाल्यानंतर कुळाचे नाव पीक पाहणी सदरात तसेच राहिले. त्यानंतर त्या कुळाचा मुलगा ती जमीन कसत होता. आता मूळ कुळ मेल्याच्या घटनेचा फायदा घेत त्या जमीन मालकाने पीक पाहणी सदरी असलेले कुळाचे नाव कमी करावे असा अर्ज देऊन फेरफारला चॅलेंज केलं. त्या फेरफारमध्ये त्याची नोंद कमी व्हावी, मूळ कुळ ज्याचं नाव नोंद आहे त्याची नोंद कमी व्हावी असा अर्ज तहसील कार्यालयात रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये दिला. त्या अर्जाचं परत काय झालं हे नंतर जाणून घेऊया. पण महत्त्वाचं म्हणजे मुंबई कुळ वहिवाट कायद्यान्वये काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत, त्या प्रथम जाणून घेऊया. नंबर 1, कलम 40मध्ये कुळाच्या मृत्यूनंतर कुळ वहिवाट चालू ठेवण्याविषयीची तरतूद करण्यात आलेली आहे. कुळ वहिवाट ही वारसा हक्काने प्राप्त होते. संरक्षित कुळाने जमिनीचा कब्जा घेतला असेल तर मात्र तो वारसा हक्काने चालू राहत नाही, अशी तरतूद कलम 37मध्ये करण्यात आली आहे. कलम 37मध्ये जमीन मालकाने एखाद्या कुळाकडून जमीन कसण्यासाठी परत घेतली आणि 1 वर्षाच्या आत कसली नाही तर त्याला त्या जमिनीचा कब्जा पुन्हा त्या कुळाकडे द्यावा लागतो. कुळाच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नी व्यतिरिक्त जमिनीची कुळ वहिवाट अन्य वारसांकडे गेली असल्यास त्या जमिनीच्या येणाऱ्या नफ्यातून त्याच्या विधवा स्त्रीला पालनपोषणासाठी पैसे द्यावे लागतात. म्हणजेच मयत कुळाच्या विधवा पत्नीला पालनपोषणाचा भार हा त्या जमिनीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर राहतो. कलम 32(1)(ब) च्या अनुषंगाने मिळणारे लाभ हे वारसांना देखील आपोआप प्राप्त होतात. एखाद्या कुळाचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना कलम 32(1)(ब) च्या अनुषंगाने मिळणारे सर्व लाभ मिळतात. हिंदू विधवा स्त्रीने पुनर्विवाह केला असल्यास तिला मात्र आपल्या पहिल्या नवऱ्याच्या कुळ वहिवाटीचा वारस म्हणून राहता येत नाही.
एखादी व्यक्ती कुळ आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार तहसीलदार यांना देण्यात आलेला आहे. हा अधिकार कुळ कायद्याच्या कलम 70ब अंतर्गत देण्यात आलेला आहे. आता मूळ मुद्द्याकडे येऊया की मगाशी मी सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला जे बोललेले की प्रकरणाची सुरुवात कशी झाली, तर एका खातेदाराची जमीन 20-25 वर्ष कुळाकडून कसली जात होती आणि मूळ कुळ मयत झाल्यानंतर कुळाचे नाव पीक पाहणी सदरी तसेच होते आणि त्यानंतर त्या कुळाचा मुलगा ती जमीन कसत होता. आता मूळ कुळ मेल्याचा फायदा घेत जमीन मालकाने पीक पाहणी सदरी कुळाचे नाव कमी करावा असा अर्ज दिला. पुढे त्या अर्जाचे काय झाले, तर त्या अर्जाचं असं झालं की मुळात पीक पाहणी सदरी असलेले नाव कमी करण्यासाठीचा फेरफार नोंद केली जात नाही असं तलाठी यांना आणि सर्कल म्हणजेच मंडल अधिकारी यांनी तसा त्यांना शेरा दिला. कारण कुळ हक्क हा मुंबई कुळ कायद्यानुसार निर्माण होतो व तो वंशपरंपरागत असतो आणि कुळ कायद्याच्या कलम 40नुसार कुळाचा हक्क त्याच्या वारसांकडे आपोआप चालत येतो. त्यामुळे अर्जावरून कुळाचा हक्क नष्ट होत नाही असं त्या अर्जावर शेरा देण्यात आला. म्हणजेच त्या जमीन मालकाचा अर्ज नाकारण्यात आला, रद्द करण्यात आला. याचाच अर्थ असा होतो की आपणास जर का आपल्या सातबाऱ्याच्या इतर हक्कात कुळ म्हणून असा उल्लेख किंवा शेरा दिसून येत असेल किंवा पूर्वीच्या एखाद्या तुमच्या सातबाऱ्याला जुन्या कागदावर कुळ असा शेरा दिसून येत असेल तर नक्कीच आपण 70ब खाली तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून आपले कुळ हक्क प्रस्थापित करू शकता. लक्षात घ्या, जमिनीची मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी मागण्यासाठी आपण दिवाणी कोर्टात न्याय मागू शकतो, परंतु आपले कुळ हक्क सिद्ध करण्यासाठी आपल्याला तहसीलदार यांच्याकडेच अर्ज करावा लागतो, तोही 70ब खाली.
म्हणजेच एखादं कुळ किंवा कुळासंबंधी वाद निर्माण झाल्यास, कुळ आहे किंवा नाही असा वाद निर्माण झाल्यास 70 ब खाली ते प्रकरण तहसीलदार यांच्याकडे चालते. आता मला एक अशी कमेंट होती की नवऱ्याच्या घरी राहूनही पोटगी मागता येते का? कोणाला तर पत्नीला, इतर स्त्रीला नाही. हां, तर तिला नवऱ्याच्या घरी राहूनसुद्धा ती पोटगी मागू शकते. आणि जर का मेहरबान कोर्टाने पोटगीचा आदेश केला असेल तर तेवढ्या त्या ठराविक रकमेची दरमहा पोटगी आपणास तिला देणे बंधनकारक आहे. ज्यावेळेस ती पोटगीचा अर्ज कोर्टात करते त्यावेळेस महिलेचा उदरनिर्वाहाचा, राहण्यापिण्याचा, खाण्याचा खर्चसुद्धा त्यात ती मागणी करते. आता ज्यावेळेस पती तिचं घर भाडं देऊ शकत नसेल आणि ती तिच्या आईवडिलांकडेही राहत नसेल किंवा तिच्या आईवडिलांची एवढी परिस्थिती नसेल की ते तिला तिच्याकडे ठेवून घेऊ शकत नसतील, असं जेव्हा ती कोर्टात सिद्ध करते त्यावेळेस एक तर तिला वेगळं घर देऊन तिचं घरभाडं आपण भरायचं असतं किंवा मग ती त्याच नवऱ्याच्याच घरी राहून ती पोटगीचा हक्क सांगू शकते. म्हणजे प्रत्येक तारखेला ती कोर्टात येऊन तुमच्याकडनं पोटगीची रक्कम घेऊन परत ती तुमच्याच मागे तुमच्या घरात येऊ शकते राहण्यासाठी, कारण तो तिचा अधिकारच आणि तिचा हक्कच असणार आहे. आणि जर तुम्ही म्हणत असाल की हिला तर मी आता पोटगी देतो, मग ही माझ्या घरात कशाला राहते, असं जर का तुम्ही म्हणत असाल आणि कोर्टामध्ये हा मुद्दा उपस्थित केला गेला तर जर का तिच्या स्वतःचं ती उदरनिर्वाह करण्याइतपत ती सक्षम नसेल तर तिला तुम्ही वेगळं घर देऊन तिचं घरभाडंही तुम्ही भरू शकता किंवा तुमचं वेगळं आणखीन एक घर असेल तर तिला राहण्याची सोय तुम्ही तिथे करू शकता. परंतु कोर्टाच्या आदेशाच्या उल्लंघन आपण करू शकत नाही. आणि जर आपण असे म्हणत असाल की पत्नीबरोबर मला राहायचं नाही कारण मी तिला आता पोटगी देत आहे, आणि जर का तुम्ही खालच्या कोर्टाचा आदेश न मानता मग त्यासाठी तुम्ही अपील केलं आणि जिल्हा कोर्टात गेला तर मग एक तर तुम्हाला तिच्यासोबत राहायचं नाही आहे कारण तुम्ही तिला पोटगी पण देताय, तर मग तुम्हाला वाढीव पोटगी द्यावी लागेल, ज्यामध्ये तिचा राहण्याचा खर्च, तिचा घरभाड्याचा खर्चचा सुद्धा अंतर्भाव होतो.
आणि कायमस्वरूपी जर का ह्या गोष्टीचा पूर्णपणे हा विषयच तिथे संपवायचा असेल तर घटस्फोटाचा अर्ज करून कायमस्वरूपी 13ब खाली घटस्फोटाचा कायमस्वरूपी अर्ज करून आपण विवाह विच्छेदन करू शकता. पण त्यावेळेसही तुम्हाला तुमच्या पत्नीला लमसम अशी फार मोठी अमाऊंट, फार मोठी रक्कम द्यावी लागेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.